मग एवढं असताना सुद्धा लोकांना एवढं काही एवढं क्रेज कसं?
आता कसं आहे, स्टॉक मार्केट आता हे सांगितलं, दाखवलं वेगळ्या प्रकारे. म्हणजे आता थोडक्यात जे सिरीज आली 99 स्कॅम, हर्षद मेहताचा स्कॅम आला, त्याच्यानंतर फर्जी आली, भरपूर अशा काही मूवीज आल्या ज्याच्यामधून असं दाखवलं गेलं की स्टॉक मार्केटमधून किंवा असे फायनान्शियल फ्रॉड्स करून जास्त पैसा कमी वेळेत कमवला जातो. मग आपल्यासारखी जी तरुण पिढी जी आहे ती ह्या मार्गाने वळाली आणि ह्याच्यामुळे काय झाले, मोठे मोठे लॉसेस झाले. आता सेबी काय सांगतं, 95 100% तेवढे आहे. आता मी माझा कोर्सचा किंवा सक्सेस रेशो सांगितला, अराउंड 2 ते 3 टक्क्यापर्यंतच लोक काय ट्रेडिंग करतात ॲक्च्युअलमध्ये आणि प्रॉफिटेबल आहेत. आता सेबी सांगते ते सुद्धा बरोबर आहे, पण आता ह्याच्यामध्ये जर पाहिलं तर पहिलीच गोष्ट काय आहे, कमवायला प्रत्येकाला जमतं पण ते टिकवता प्रत्येकाला येत नाही. म्हणजे स्टॉक मार्केटमध्ये भरपूर लोक ट्रेडिंग करून पैसे कमावतात, पण ॲक्च्युअलमध्ये त्याचं कसं ते जतन केलं पाहिजे किंवा कशा पद्धतीने ते यूज केलं पाहिजे हे कोणाला जमत नाहीये. मग आता ह्याचं मेन रिझन काय, लोक येतात त्याच्यामध्ये लॉसेस करतात आणि जातात. स्टॉक मार्केट हे दाखवलं वेगळ्या प्रकाराने आणि झालंय त्याच्यामध्ये वेगळं.
संपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी the Sarika show या यूट्यूब चॅनलला आत्ताच भेट द्या.